नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या रात्रीच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, ज्या ज्या महत्त्वाच्या बातम्या असतात, महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी मी सदैव तत्पर असतो. ज्यावेळी मला वेळ असतो त्यावेळेस मी त्या गोष्टी आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी सदैव तत्पर असतो. जे काही चांगलं वाईट असेल ते आपल्यासमोर घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असतो. मित्रो, कालच आपण अजित पवारांच्या विरोधामध्ये एक व्हिडिओ बनवला होता. खरं म्हणजे विरोध आपला कोणाशीच नाही, पण त्यांचे काही स्टेटमेंट चुकले असतील तर त्यांच्यावर बाकी कोणी काय म्हणलं त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. आज नेमकं उलट म्हणजे अजित पवारांच्या बाजून हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथं उभा आहे. त्याचं कारण हे असंच आहे, Ajit Pawar हे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत. ज्या बीड जिल्ह्याची ओळख पुरोगामी विचारांचा जिल्हा, शैक्षणिक दृष्ट्या प्रगल्भ असलेला जिल्हा, डाव्या विचारसरणीचा जिल्हा अशी बनली होती, त्याच बीड जिल्ह्याला बदनाम करण्याची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ते होतं परळीचं थर्मल, म्हणजेच कोळशावर वीज निर्मिती करणारं केंद्र. या वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणारी राख अवैधरित्या विकून कोट्यावधीची माया कमवणारे गुंड तिथं तयार झाले आणि त्या कोट्यावधीच्या माया मधून मग टोळे युद्ध असतील, खंडण्या असतील, एकमेकांचे खुन पाडण्याचे प्रकार असतील, हे आजचे नाहीत. हे लोकनेते गोपीनाथराव मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री असते तेव्हापासून हे प्रकार सुरू आहेत. एवढेच की गोपीनाथ गोपीनाथरावांनी कधी त्यांना प्रत्यक्ष सपोर्ट केला नव्हता, पण त्यानंतरचं जे नेतृत्व आलं मागच्या पाच चार वर्षामध्ये त्यांनी मात्र जिल्ह्याचं आंदोलन देऊन टाकलं अशी चर्चा किंवा ते खरंच आहे. तर त्या बीडमध्ये आपण सुतासारखं सरळ करणार आहे असं Ajit Pawar म्हणत होते. तर राख माफिया, वाळू माफिया, भूखंड माफिया, खंडणीखोर, खुन्नी टोळी या सगळ्यांचा बंदोबस्त करणार आहे अशा वल्गना Ajit Pawar करत होते, असं नेहमी म्हणत होते. लोकांना फारसा त्यावर विश्वास बसत नव्हता, कारण Dhananjay Munde हे अजित पवारांचे उजवे हात आहेत असे लोकांची एक धारणा झालेली होती. किंबहुना तशी परिस्थिती होतीच. पण आज आश्चर्यकारकरित्या Ajit Pawar एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे की मागच्या अनेक वर्षांपासून त्या थर्मलच्या किंवा कोळसा विद्युत निर्मिती केंद्राच्या राखेचं टेंडरच कधी निघत नव्हतं, ते टेंडर काढण्याचे आदेश अजित पवारांनी दिले आहेत. नवे नवे ते टेंडर निघालेले आहेत. हे आपण सर्व वर्तमानपत्र असतील, आजचे ऑनलाईन किंवा वेब पोर्टल असतील, त्यावर ही बातमी वाचली असेल, ऐकली असेल. म्हणूनच मी हा व्हिडिओ आता मला वेळ होता म्हणजे की आपल्या दर्शकांना हे सांगितलं पाहिजे की हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, कारण यामुळे परळीमधली म्हणजे बीडमधली ही जी खंडणीखोरी, टोळेयुद्ध, दादागिरी, अवैध धंदे याला बऱ्याच प्रमाणात आळा बसेल, त्या दृष्टीने टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे असं म्हटलं तर ते काही चुकीचं ठरणार नाही. सरकारनामा नावाचं एक वर्तमानपत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे, वेब पोर्टल, त्याच्यातली एक बातमी वाचतो. अनेक पेपर आले माझ्या समोर दिसले म्हणून की अजितदादांनी शब्द खरा केला, बीडमध्ये पहिली गँग सुतासारखी सरळ, तीन वर्षानंतर निघालं राखीचं टेंडर. बीडची बातमी आहे बीडवरून की तीन वर्षानंतर राख उचलण्यासाठीचे टेंडर निघाले आहे. त्यानुसार ऑनलाईन लिलावात सहभागी झालेल्या अठरा कंपन्यांनी राख उचलण्यास सुरुवातही केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर परळीतील माफियागिरी संपूर्ण राज्यात गाजली. भूखंड भूखंड माफिया, राख माफिया, वाळू माफिया अशा विविध माफिया गँग तालुक्यात ऍक्टिव्ह होत्या. पण या सगळ्या गँग सुतासारख्या सरळ करणार अशी घोषणा बीडचे पालकमंत्री झाल्याबरोबर Ajit Pawar यांनी केली होती. त्यानु त्यानुसार त्यांनी पहिली गँग संपवली आहे. तब्बल तीन वर्षांनंतर राख उचलण्यासाठीचे टेंडर निघाले आहे. त्यानुसार ऑनलाईन लिलावात सहभागी झालेल्या अठरा कंपन्यांनी राख उचलण्यास सुरुवातही केली आहे. या ई लिलावात सहभागी कंपन्यांच्या वाहनांना पोलिसांनी संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे बघा, दुसरे कोणी जर तिथं शेतकरी जाऊ देत नव्हते, हे सगळ्या गँगवारमधलेच. तीनशे पंचवीस रुपयांना एक टन याप्रमाणे याचा महसूल माफियाऐवजी आता शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे. परळीतील औष्णिक विद्युत केंद्रातून निर्माण होणारी राख दाऊदपूर, वडगाव आणि डाबी शिवारातील तळ्यात साठवली जाते. कालपर्यंत माफियांसाठी ही राख म्हणजे सोन्याचे अंडे देणारी कोंबडी होती. या राखेमुळे परिसरात वीटभट्ट्याही बेसुमार वाढल्या होत्या. दुसऱ्या बाजूला यामुळे परळीकरांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला होता.
पर्यावरणाची हानी आणि शेतीचे नुकसान होत होते. अवैध राख वाहतुकीमुळे अनेकदा अपघात, दोन टोळ्यांमध्ये भांडणांचेही प्रकार घडले आहेत. मागचे तीन वर्ष याचा लिलावच होत नव्हता. लिलाव झालाच तर माफिया कंपन्यांची वाहने आत जाऊ देत नसत. माफिया कंपन्यांची वाहने आत जाऊ देत नसत. या राखेमुळे गुन्हेगारी आणि माफियांचे खिसे भरत होते. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड याचेच या राखेवर अधिराज्य होते. बीडमधील या माफियागिरीवर वारंवार आवाज उठवण्यात येत होता. अखेर याची दखल सरकारने घेतली असून या राखेचा लिलाव करण्याच्या सूचना औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र प्रशासनाला दिल्या आहेत. आता रोज साधारण दोनशे वाहनांच्या वाहतुकीतून दोन लाख साठ हजार याप्रमाणे वर्षाकाठी शासनाला दहा कोटींहून अधिक महसूल मिळेल असा अंदाज आहे. याप्रमाणे हिशेब लावल्यास मागच्या तीन वर्षापासून लिलाव न झाल्यामुळे पन्नास कोटींपेक्षा अधिक रकमेची माया केवळ राखेतून माफियांनी जमवली असल्याचे समोर येत आहे. म्हणून मित्र हो, ही अत्यंत महत्त्वाची बातमी वाटली की बीडमधले जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे त्याचा अस्त करण्यासाठी टाकलेलं हे महत्त्वाचं पहिलं पाऊल आहे असं म्हणावं लागेल. कारण बीड जिल्ह्याची गुन्हेगार गुन्हेगारीच मुळात या थर्मल किंवा औष्णिक विद्युत केंद्रातून, कोळशापासून वीज निर्माण केंद्रातून झाली होती. तिथूनच अनेक माफिया तयार झाले, अनेक गुंड तयार झाले, अनेक खंडणीच्या मालिका, खुनाच्या मालिका आपण ऐकतोय. शेकड्यावर लोकांना आपले प्राण गमावं लागले या टोळी युद्धामध्ये, या वर्चस्वाच्या लढाईमध्ये. आता त्यावर थोडा तरी चाप बसेल. एक पहिलं पाऊल उचललेलं आहे. आता अजित पवारांनी अशीच बाकीचे पावलं उचलावेत. वाळू माफिया आहेत, भूखंड माफिया आहेत, हप्ते घेणारे टोळे योद्धा आहेत, गुंडगिरी करणारे आहेत, या सर्वांवर वचक बसून बीडला पुन्हा वैभव प्राप्त करून द्यावं, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा बीडची ओळख एक डाव्या विचाराचा, एक पुरोगामी विचाराचा जिल्हा अशी राहील, अशी राहावी, अशी प्रामाणिक इच्छा माझ्यासारख्या अनेक जणांची आहे. मित्र, तुम्हाला काय वाटते? अजित पवारांनी हे सकारात्मक पाऊल पाऊल उचलून खऱ्या अर्थानं बीडची गुंडगिरी नष्ट करण्यास सुरुवात केली आहे का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये तुमच्या चांगल्या कमेंटचा एखादा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.